खटाव तालुका मिरज येथील स्वच्छ भारत टप्पा 2 अंतर्गत सन 2023 साली इथं सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे केल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाड यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्याकडे निवेदनाद्वारे चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. खटाव गावातील सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प कामासाठी सुमारे लाखो रुपयांचा निधी कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्याकडून तांत्रिक मंजुरी मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजी चेअरमन विजय मजूर सहकारी सोसायटी लिमिटेड, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्या नावे कार्यारंभ आदेश देण्यात आला होता. मक्तेदारांनी प्रथम कामाला सुरुवात केली, परंतु मक्तेदाराकडून अंदाजपत्रकाप्रमाणे काम करणं अपेक्षित असताना त्याप्रमाणे काम केलेले नसल्याचं दिसून येते व जे काम करण्यात आले ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले. तरी सदर कामाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, असे निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे संजय कागवाडे यांना दिलंय. तसेच निवेदनाची प्रत कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद सांगली यांना तसेच उपविभागीय जलसंधारण अधिकारी, पंचायत समिती मिरज यांना देण्यात आल्याची माहिती संजय कागवाडे यांनी दिली आहे.